आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या पूरग्रस्त पंजाबला भेट देऊन तिथल्या परिस्थितीचा आढावा घेणार आहे. तिथल्या बाधित नागरिकांना त्वरित मदत देण्यासाठी ते पाहणी करतील. यापूर्वी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी देखील परिस्थितीचा आढावा घेतला होता. पूर ओसरत असून प्रशासनानं पंजाबमध्ये शाळा आणि महाविद्यालयं सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. जम्मू आणि काश्मीरमध्ये कुलगाम इथल्या गुड्डूर वनक्षेत्रात झालेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार झाला. सैन्य दलाच्या शोधमोहिमेदरम्यान ही कारवाई करण्यात आली. यात सुरक्षा दलाचा एक जवान जखमी झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. राष्ट्रीय तपास संस्था NIA कडून दहशतवादी कारस्थानाप्रकरणी देशभरात 22 ठिकाणी मोठी शोधमोहीम राबवली जाते आहे. जम्मू काश्मीरमधल्या 9, बिहारमधल्या 8, उत्तर प्रदेश 2 तर महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू या राज्यांमध्ये प्रत्येकी एका ठिकाणी ही शोधमोहीम राबवली जाते आहे. गीता, बायबल, कुराण आणि विकासाचं संविधान याप्रमाणे व्हिजन डॉक्युमेंट 2047 ही भविष्यासाठीची आपली मार्गदर्शक तत्व आहेत. या व्हिजननुसार भविष्यातली राज्याची धोरणं तयार करावी असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. सह्याद्री अतिथीगृह इथं विकसित महाराष्ट्र व्हिजन डॉक्युमेंट 2047 बाबत मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. मध्य रेल्वे नागपूर मंडळानं तडाली घुग्घुस सेक्शनवरील समपार फाटक क्रमांक 39G वर कंपोजिट स्टील गर्डर्स लावण्याचं काम यशस्वीपणे पूर्ण केलं आहे. भंडारा शहरात 25 दिवसांपूर्वी घडलेल्या टिंकू खान दुहेरी हत्याकांडात अटक केलेल्या चारही आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे, तर 11 आरोपींवर तडीपार करण्यात आलं आहे. जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी ही कारवाई करण्यात आली असल्याचं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.